तर सध्या पांडे जिल्हा परिषद गटाची जर निवडणूक पाहिली आपण तर यामध्ये वारे, सावंत आणि बागल यांच्यामध्ये हे तिरंगी फाईट या ठिकाणी दिसून येत होती. तर पहिल्या पहि- पहिल्या फेरी अंती अ, ज्या अ, वारे आहेत त्यांनी एकशे वीस मतांनी आघाडी घेतली होती. तर दुसऱ्या फेरीमध्ये अ, बागल यांनी एक हजार मतांची आघाडी घेतली. तर त्यानंतर तिसरी फेरी या ठिकाणी आपल्या समोर येते. तर तिसऱ्या फेरीमध्ये जे आपल्याकडे आकडेवारी मिळते त्या आकडे- तिसऱ्या फेरी अंती सोळाशे मतांची आघाडी ही रश्मी बागल यांनी घेतलेली आहे. सध्या अधिकृत विजयी म्हणून त्यांना घोषित केलेलं नाही, परंतु अ, या सर्वांवर आणखी सुद्धा जे पोस्टल मतदान झालेलं आहे ते पोस्टल मतांची मतमोजणी आणखी सुद्धा बाकी आहे. त्यामुळं अधिकृतरित्या या ठिकाणी कोणताही उमेदवार विजयी झालेला आणखी सुद्धा घोषित केलेला नाही. त्यामुळे अ, ज्यावेळेस पोस्टल मतांची मतमोजणी होणार आहे त्यावेळेस नेमके आघाडी, पिछाडी किंवा किती मतांचा विजय कोणाचा होणार आहे हे हे सविस्तरपणे कळणार आहे. त्यामुळे तरी सध्या तरी तिसऱ्या फेरीमध्ये सोळाशे मतांची आघाडी ही रश्मी बागल यांची, भाजपाचे रश्मी बागल यांची आहे, हे अधिकृतरित्या आता आपल्याकडे ही माहिती आलेली आहे. धन्यवाद.